तर ही आहे आमच्या गावाची एक जुनी प्रथा आणि त्या प्रथेबद्दल मी तुम्हाला सविस्तर नंतर सांगतोच. ही गावदेव पूजनाची प्रथा आहे. तर आम्ही सर्वजण आता गावदेवाच्या पूजनाला चाललो आहे. सध्या मुलं काही ऐकून नाही राहिले, प्रथा तुम्हाला नंतर सांगतो. पहिले जरा हर हर महादेव होऊन जाऊ द्या. हा, झालं सांगतो. तरी हायलाईटमध्ये सगळे पाहून घ्या पोरं.
सूरज चांद रहेगा.
पुढचं काय आहे? हे सगळं जवान सळसळतं रक्त आहे. हे आम्ही चाललो आता. ए, नारे लाव, झाडे झाडे जगवा लाव रे. मला याने कारंजन बोलवलं. महादेवाचं गाणं हरी बोलो असं जोरान जरा म्हणत जा. हरी बोलो. माणूस नायकाची नारा लावायचा. आणि कापुराची ज्योत गा जळे लाई लाई, ऐका गिरजा माता तान्या बाळाची आरोळी. हरी बोलो. असा रिस्पॉन्स पाहिजे जरासा. आपल्यापाशी गाणे भरपूर आहे, पण हे आता आम्ही महादेवाच्या मंदिरावर आलो. हे गावाच्या वाघामाईचं मंदिर आहे. असे गावदेव सर्व गावाच्या भोवती पसरलेले आहे. आणि हे आमचे धार्मिक लेकरं इकडून गेल्यावर शिऱ्याचे लाडू खाणार आहेत. मोठा मोठा लाडू असते. तर हे आमच्या गावाचा एंडिंग पॉइंट आहे इकडचा. आणि इकडे खाली नदीच्या काठावर महादेवाचं मंदिर आहे, जिथून आताच दोन कावडीचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत, तुम्ही ते चॅनलवर पाहू शकता. आणि महादेवाचं मंदिर तुम्हाला दाखवून देतो अजून या व्हिडिओमध्ये सुद्धा. देवाला शेंदूर लावणं चालू आहे सध्या. मी कॅमेरा फ्लिप करून दाखवतो, ठीक आहे. ही प्रथा जेव्हा चालू असते तेव्हा तळण जमत नाही आमच्या गावामध्ये, म्हणजे कोणीच तेलकट पदार्थ खात नाहीत, लिंब पण जमत नाहीत, नारळसुद्धा फोडायला जमत नाही, नवीन कपडेसुद्धा परिधान करू शकत नाही. शेवटच्या दिवशी ही पूजा झाल्यावर देवाला हे सगळं वाहिलं, भातकळ चिवडा वगैरे, की मग ते खायला चालू होते. मांस मच्छी तर चालतच नाही कारण. हे आम्ही महादेवाजवळ पोचलेलो आहे आणि हे स्वयंभू महादेवाचं मंदिर आहे. हे गोमुख इथं निघालेलं आहे आणि महादेवाची पिंड बेलपत्राच्या खाली दबलेली आहे. आणि ते गोमुख ते बघा, अजून पाण्याची धार आहे चालू. ही पाण्याची धार ह्या खडकातून संपूर्ण येते. हे बघा, ही इकडच्या साईडनं काढलेली आहे पिंडीवरचं पाणी नदीत. आणि हे पाय देवाले अशी इथं कचरा टाकून जातात लोक आले की. हे पूजा चालू आहे मस्त. आणि इकडे हे नदीचा नजारा. हरी बोलो. कोणाचे घर दार, कोणाचे घर दार, कोणाच्या गाई म्हशी, आणि मरणाच्या दिशी आत्मा निघाला उपाशी. हरी बोलो.
चला, हरी बोला देव. हे नदी आणि नदीचा आसरा इकडे आहेत, इथे पण पूजा करावी लागणार आहे. असे भरपूर देव गावाच्या अवतीभोवती आहेत. तर आणि हे मंदिर वगैरे नाही आहे, असे गावातले देव असेच ठेवलेले असतात. हे नदीचा मनसोक्त आनंद घेत आहेत मुलं. आज मंगळवार असते तर आमच्या गावातले कोणीच कामाला जात नाही, कारण ते आमच्या गावाची प्रथा आहे. 15 दिवसातले 2 मंगळवार आणि 2 शनिवार.
असं करून सव्वा महिना.
तर असं नाही रे, 15 दिवस श्रावण आणि हे गावातले काही 15 दिवस म्हणजे 2 हप्ते. चला, महादेवाची पूजा करून आम्ही निघालो आहे. तर हे युवक मंडळी, चला रे पटपट, व्हिडिओ लय लंबा होते नाही तर. हे इकडे आमच्या गावाचे नंदी आणि इथं मोठाच्या मोठा लिंब आहे जो खूप जुना आहे. त्या एक लिंबाची पण कथा आहे, नंतर सविस्तर व्हिडिओ सांगतो. चला रे पटपट. इकडे आता आम्ही चाललो मरीमाईच्या मंदिरावर, जे प्रत्येक गावात मरीमाईचं मंदिर असते आणि हे जवळपास 100 मीटर दूर आहे. आणि इकडे एक पटांगण आहे, त्या पटांगणात मग आमचा पोळा सुद्धा भरतो आणि तिथून मग इकडे बैल पटावर धावत येतात. हे मरीमायचं मंदिर आहे, इथं आता पूजा होणार आहे मरीमाय. इथं आम्ही 2-4 झाडं लावलेले तेव्हा हे उमराचं, पिंपळाचं आणि वडाचं पलीकडे. थांबलो आता गाईच्या गोठाणाची पूजा करासाठी. हे गाईचं गोठाण आहे आणि जवळपास 60-70 गाई आहेत. आमचं गाव काही मोठं नाही खूप जास्त, 450 लोकसंख्येचं गाव आहे. आणि गाई पाहू शकता, हे लेकरं भांडण करू राहिले, त्यासाठी कोणाला माहीत नाही, त्याची पूजा करत आहे. थोडीशी कॉमेडी चालते, लेकरं लय घाण घाण बोलते कधी कधी, म्हणून मग ते व्हिडिओ थांबून टाका लागते. हे गोठाणाची पूजा करून आम्ही निघालो. आमच्या गावाची परिस्थिती अजूनही अशीच आहे आणि मोदीजी काय म्हणते, विकास केला म्हणते. हे पाहून घ्या विकास. हा विकास फक्त अडाणी अंबानीचाच चालू आहे, दोघा भाव दोघा मित्राचा. इकडे खेडे असेच मेले अजून पूर्ण भारतातले. तर अशी परिस्थिती सर्व भारतात आहे. घरोघरी घरोघरी शौचालय म्हणे. आता दाखवले असं तुम्हाला मी या रस्त्यावरचा कार्यक्रम, पण कसं आहे आता ते चांगलं वाटत नाही. ठीक आहे, तर समोरच्या देवाला जाऊ. चला, आमचे पुजारी आता भसकून पडले होते, वाचले. हे आता दुसरा देव, झुडपा झाडपातून जावं लागते. तर
कुणाल दा, कुणाल दा,
इथं एक देव आहे, या देवाचं नावही माहीत नाही आपल्याला काय आहे, तर जुन्या लोकांना माहीत आहे, विचार लागते एक दिवस सर्व. इथे एक पूजा चालू आहे.
पिंपळाच्या झाडाखाली हा देव आहे. पळस पण आहे इथं, एक कडुनिंब पण आहे. सकाळी जो शिरा केला होता त्याचे असे लाडू बांधण्यात आले. आता जेवढे मेंबर ज्यांच्या घरी आहे त्यांच्या घरी हे लाडू पोस्त करण्यात येत आहे. तर अजून मुलं आलेले नाही आहेत पूजा करून. मी थोडा समोर आलो कारण शेतात आहेत अवतीभोवती गावाच्या. तर अशा पद्धतीने हे वाटप होत आहे प्रसादाचं. आता मी पण घेऊन जातो एका जणाच्या घरचे प्रसाद नेऊन द्यायसाठी. तर ही प्रथा आता इथं संपूर्ण व्हिडिओमध्ये कव्हर केली, बाकीचं नंतर बोलू. धन्यवाद.